नमस्कार मित्रांनो, तर थंडीच्या दिवसामध्ये अ, दुधाची अ, घट येते, fat आणि snf पडतो. तर यावर काय उपाय करायला पाहिजे यावर आज आम्ही या व्हिडिओमध्ये आम्ही माहिती सांगणार आहे. तर आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, चला तर आता मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, आता तुम्हाला आमच्या फार्ममधील अ, पावती दाखवतो. तर या पावतीमध्ये तुम्ही बघू शकाल fat पाच लागली आणि snf नऊ लागला आहे. आमच्या फार्ममधील fat आहे ते पाच झिरो चार आठ चार नऊ चार पाचच्या खाली fat येतच नाही आणि snf मित्रांनो आठ पॉईंट आठ च्या खाली आमचा snf दुधाचा कधीच येत नाही. याचं कारण मित्रांनो आमच्या फार्ममधील नियोजन. तर थंडीमध्ये थोडंफार fat आणि दुधाची घट होती, त्याची घट येऊ नये म्हणून आपण काही नियोजन करायला पाहिजे. आमच्या फार्ममध्ये आम्ही असं नियोजन करतो की गायींची जागा आहे ती कोरडी राहील याची आम्ही व्यवस्था करतो. तर वैरणमध्ये आम्ही पन्नास टक्के हिरवी वैरण आणि पन्नास टक्के वाळलेलं वैरण वापरतो, त्यामुळे पण fat आणि snf वाढण्यास मदत होते. तर मित्रांनो, हत्ती गवत, मक्का आणि ऊस शंभर टक्के वापरू नका थंडीमध्ये, त्यामध्ये पन्नास टक्के वाळकं हे वैरण कुटून घाला. तर मित्रांनो, थंडी गेल्यानंतर आम्ही सत्तर टक्के हिरवी वैरण आणि तीस टक्के वाळके वैरण असं वापरतो. थंडीमध्ये थोडाफार आम्ही ऊस वापरतो, सकाळी दोन किलो आणि संध्याकाळी दोन किलो. ऊसामुळे कॅल्शियम वाढते, त्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंच प्रोटीन त्यामध्ये नसते. ऊसामुळे थो तात्पुरतं दूध वाढते आणि आम्ही आमच्या फार्मवरती जास्त प्रमाणात ऊस वापरतच नाही, त्यामुळं अपचनाच्या गायींना त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो पशुखाद्यामध्ये आणि आम्ही काय काय वापरतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सरकी आणि मकाचुनी आम्ही आता भिजत घातलेली आहे. तर सरकीमुळे काय होते मित्रांनो, जनावरांमध्ये fat आणि एस एन एफचे प्रमाण वाढते, त्यामुळे थंडीमध्ये सरकी हे चांगलं गुणकारी आहे. त्याच पशुखाद्याबरोबर मित्रांनो आम्ही डेली मिनरल मिक्सचर पन्नास ग्रॅम वापरतो. वैरणमध्ये ते आम्ही मिक्स मिक्स करून वापरतो, त्यामुळे आणि फॅटचे प्रमाण वाढते आणि एस एन एफचे पण. कशी वाटली माहिती मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.